उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर हा भाग बिबट्याचा हॉटस्पॉट बनला आहे आणि या हॉटस्पॉटमुळे बिबट्याचे जे हल्ले आहेत ते मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि हल्ले वाढत असताना खरं तर बिबट्याची दहशत या भागात खरं तर पाहायला मिळते आणि याचाच परिणाम या ठिकाणी असलेले जनजीवन आहे ते सुद्धा विस्कळीत झालेलं पाहायला मिळते आणि या ठिकाणी असलेले जे सोयरीक आहेत ते सुद्धा या ठिकाणी जमण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होतात आहे, कारण की बिबट्याचे वाढते हल्ले याला कारणीभूत ठरत आहे. आपण अशाच एका ठिकाणी पिंपरखेडमधील मंगल कार्यालयामध्ये आलेलो आहोत, विवाह समारंभामध्येच. या ठिकाणी खरं तर बिबट्याचे हल्ले वाढतात आहेत, सोयरीक जुळण्यासाठी अडचणी निर्माण होतात आहे, काय सांगता?
असं लोकांचं मत बनलंय बुवा, आमचं तर तसं काही नाही आहे, अजून काय कानावर नाही आलं, पण आता काय.
नक्कीच लोकांचं मत तसं नाही. गेले उत्तर पुणे जिल्ह्यामधील चारही तालुक्यामध्ये सध्या सोयरीक देण्यासाठी म्हणजे मुलीला देण्यासाठी नाकारलं जात आहे.
नाही, सध्या आहे ती चर्चा लोकांमध्ये आहे. काही स्थळांच्या बाबतीमध्ये सुद्धा तुमच्याकडं बिबटे जास्त आहे, आम्ही मुलगी कशी द्यायची असा प्रश्न लोकांकडून आता विचारणा सुरू झालेली आहे. खरं तर या अगोदरच ग्रामीण भागामध्ये अशी समस्या होती की शेतकरी मुलगा नको असं मुलींचं म्हणणं होतं. पण आता काय होतं की आमच्या गावातले एज्युकेटेड मुलं आहेत, त्यांच्या सोयरीकीसह जमताना अडचणी यायला लागल्यात, लोक तशी चर्चा करायला लागलेली आहेत. पण आमचं अशी विनंती असणार आहे की आमचा भाग सदन आहे, आमच्या गावात शिक्षणाची खूप चांगली व्यवस्था आहे, त्यामुळं गावातली मुलं सुद्धा आज शिक्षण घेऊन बाहेर प परतलेली आहेत, ते व्यवस्थित व्यवसाय करतायत, कुणी चांगला मोठा जॉब करतायत. त्याच्यामुळं या बिबट्याचा एक समस्या ही आहे. आता अनेक काही अनेक वर्ष आज हल्ले झालेत म्हणून दिसतंय, मात्र मागच्या दहा बारा वर्षांपासून ही समस्या आमच्याकडे आहेच आहे. आता वन विभाग थोडंसं ॲक्शन मोडवरती आले, त्यामुळे दहा बारा बिबटे गावातले पकडले गेलेले आहेत. अजूनही काही पिंजरे येतात, वन विभाग ॲक्शन घेऊन ते उचलण्याचा प्रयत्न करतायत. आणि या आंदोलनाच्या निमित्ताने या काही गोष्टी अशा पुढे आलेल्या आहेत की कमीत कमी आता पकडलेले बिबटे परत मानवी वस्तीमध्ये काही फॉरेस्ट विभाग सोडत नाहीत. त्यामुळे एक झालेलं आहे की आता बिबटे हळूहळू कमी होतील आणि निश्चित आता तो थोडासा आश्वास आम्हालाही विश्वास वाटायला लागलेला आहे. आज वनमंत्री आलेले होते, त्याच्या अगोदर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी व्हिजिट केली, जिल्हाधिकारी येऊन घेत आहेत, ते आता काही ठोस प्लॅन्स देखील बनवत आहेत. त्यामुळं आता विश्वास वाटायला लागला की बिबटे थोडेसे कमी होतील आणि या समस्येतून आमचीही सुटका होईल. माझी या आमच्या गावामध्ये ज्या सोयरीक होणार आहेत त्या सगळ्या विनंती अशा सर्व बाहेरच्या गावातील ग्रामस्थांना विनंती आहे की बिनधास्त सोयरीक करा. पिंपरखेड बरोबरचे ऋणानुबंध जे आपले असे कायम आहेत ते पुढेही कायम राहू द्यात. ही समस्या थोडा दिवसांसाठी असेल, त्यानंतर निश्चित परिस्थिती सुधारेल.
ही समस्या थोड्या दिवसांसाठी असेल, मात्र एकंदरीत आपण पाहिलं की खरं तर मुलगी देण्यासाठी म्हणजे तुमच्याकडे बिबट्याचे हल्ले आतापर्यंत छप्पन हल्ले उत्तर पुणे जिल्ह्यात झालेत. मुलगी देण्यासाठी कुठेतरी मुलीला कुठेतरी बिबट्यांच्या स्वाधीन करायचं असं होतं काय, म्हणून पालक नकार देतात?
नाही, असं होणार नाही. यापुढे ना दक्षता घेतली जाईल. वन मंत्र्यांनी आज ग्वाही दिलेली आहे का यापुढे ना जो नरभक्षक वाटन त्याला डायरेक्ट फैसला ऑन the spot जाग्यावर वन अधिकाऱ्यांनी संपून टाकायचा. माझी कसलीही परवानगी मागायची नाही, त्याला त्याच ठिकाणावर शूट करून टाकायचा. म्हणजे बिबटे ऑटोमॅटिक नियंत्रणात येणार आहे. त्याच्यामुळे सोयरीक जमवायला जनतेने काही घाबरायचं कारण नाही. आता फैसला त्यांचा अंतिम होता, तो अंतिम फैसला आलेला आहे, त्याच्यामुळं काळजी करू नये कुणी.
अ, खरं तर सोयरीक जुळण्यासाठी अडचणी निर्माण होतात, ते काय नक्की सांगायला याच्याबद्दल?
आता हे बाय शिक्षणाचे याचे त्याचे जे असते ते असंच अं, हे होते, पण शेतकऱ्याला काय कोणी मुली बिली देत नाही, कारण तसं आमचा भाग इकडं
पण त्यांना त्यांना आता बिब- शेतकऱ्याला मुली देत ना हा प्रश्न बाजूला राहिला, मात्र या ठिकाणी बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बिबट्याच्या भीतीने या ठिकाणी सोयरीक होत नाही.
नाही, तसं काय अडचण नाही. आता सर्व काही सांगितलेलं आहे वन अधिकाऱ्यांनी येऊन, आणि बिबटे आहेत पण बिबट्याचा बंदोबस्त त्यांनी केलेला आहे, त्याच्यामुळं हे असं चालू आहे.
नक्कीच ज्या पद्धतीने पाहिलं की खरं तर बिबट्या आहेत, मात्र बिबट्यांचा बंदोबस्त या ठिकाणी केलेला आहे, त्यामुळे पुढील काळामध्ये सोयरीक जुळण्यासाठी कोणत्या अडचणी येणार नाही अशीच भावना या ठिकाणी ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा विशाल रायपुरे साहेब, सुनील दिघे, T V nine Marathi, Shirur, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.